अरे काय, किती वेळ लावलात कॉलला? आणि मृणाल ताई कुठे?
अगं, अमेरिकेत आत्ता सकाळ झालीये.
ओहो,
हॅलो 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 हॅलो, आहे मी पण इथेच आहे. आता तुम्ही दोघीच बोलत बसणार आहात का मलाही बोलू देणार आहात?
बरं मला सांगा, आपण कधी भेटायचं?
अगं पण कोणाला भेटायचंय आणि कधी?
अगं आत्ताच भेटलो ना डबिंगला, आता परत भेटायचंय?
अरे असं काय करताय, आपण भेटायचंय ना. मंथ एंडला भेटूया.
ए, इतक्या लगेच नको ग. आपण ऑक्टोबरमध्ये भेटूया का?
अं, ऑक्टोबर नको, मी ना ऑक्टोबरमध्ये ना नवरात्र आहे ना, मी बिझी आहे.
मग आपण नोव्हेंबरमध्ये भेटूया का?
हां, म्हणजे दिवाळीनंतर लगेच?
बावीस नोव्हेंबरला.
Okay, done.
Yes, perfect.
I am so excited.
तर भेटूया मग आपण बावीस नोव्हेंबरला सिनेमा हॉल्समध्ये.
गुलाबी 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 रंग मी.